इयत्ता चौथी, विषय गणित, नवोदय व शिष्यवृत्ती पूर्वतयारी. ई-चाचणी. चला ई-चाचणी सोडूया. घटक भूमिती, उपघटक समांतर व लंब रेषा. प्रश्न पहिला, ज्या रेषा एकमेकांना कधीच छेदत नाही अशा रेषांना काय म्हणतात? 1 सरळ रेषा, 2 आडव्या रेषा, 3 समांतर रेषा, 4 लंब रेषा. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे समांतर रेषा. प्रश्न दुसरा, परिसरात आढळणाऱ्या समांतर रेषांची उदाहरण कोणते? 1 रेल्वे रूळ, 2 रस्त्यावरील दिव्याचे खांब, 3 टेबलाचे पाय व पृष्ठभाग, 4 सर्व पर्याय बरोबर. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे सर्व पर्याय बरोबर. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणती आकृती समांतर रेषेची आहे? पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 4. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न चौथा, पुढीलपैकी कोणत्या अक्षरामध्ये समांतर रेषा आहे? 1 H, 2 V, 3 T, 4 A. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे H. प्रश्न पाचवा, कोणत्या खेळाच्या मैदानावर समांतर रेषा असेल? 1 गोळाफेक, 2 भालाफेक, 3 खो खो, 4 यापैकी नाही. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे खो खो. प्रश्न सहावा, दोन समांतर रेषा परस्परांना टिंबटिंब. 1 छेदतात, 2 छेदत नाही, 3 लंब असतात, 4 यापैकी नाही. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे छेदत नाही. प्रश्न सातवा, खालीलपैकी लंबरेषेचे उदाहरण नाही. 1. रेल्वेचे रूळ. 2. दिव्याचा खांब. 3. टेबलाचा पृष्ठभाग व पाय. 4. वरील सर्व. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे रेल्वेचे रूळ. प्रश्न आठवा, पुढील आकृतीमध्ये लंबरेषा कोणती? पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 4. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नववा, पुढीलपैकी कोणत्या अक्षरामध्ये लंबरेषा आहे? 1 H, 2 V, 3 T, 4 A. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे टी. प्रश्न दहावा, दोन लंबरेषा परस्परांना टिंबटिंब. 1 छेदतात, 2 छेदत नाही, 3 समांतर असतात, 4 यापैकी नाही. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे छेदतात.